दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्यात निवडणुकीत तब्बल 9 कोटी 50 लाख मतदार आपला हक्क बजावणार आहेत. या निवडणुकीत प्रत्येक मत हे निर्णायक असणार आहे. विशेषतः या निवडणुकीत 17 लाख नवे मतदार पहिल्यांदाच मतदान करतील. या व्यतिरिक्त 4 कोटी 60 लाख महिला मतदार राज्याच्या भवितव्याचा निर्णय घेण्यासाठी सज्ज आहेत. हे लक्षात ठेवा, केवळ 2 ते 3% मतदारच विजय किंवा पराभव ठरवू शकतात. म्हणूनच प्रत्येक मताचं असाधारण महत्त्व आहे. महिला मतदारांनी यंदा खास योगदान दिलं आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक आहे. आता वेळ आली आहे लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याची. राज्याच्या आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुमचं मत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी मतदान करा. तुमच्या एका मताने बदल घडवू शकतो. Daksh news bureau report, Nashik.